काल मनोमिलन आणि आज थेट बैठकांचा धडाका, गुरुला जिंकून आणण्यासाठी शिष्य मैदानात. छत्रपती SAMBHAJINAGAR लोकसभेच्या उमेदवारीसाठी एकमेकांच्या विरोधात दंड थोपटणाऱ्या अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यामधील वाद अखेर मिटलेला असून काल दोन्ही नेत्यांचं मनोमिलन झालेलं आहे. दरम्यान काल मनोमिलन झाल्यावर खैरे यांना निवडून आणण्यासाठी आता दानवे स्वतः मैदानात उतरले असल्याचं पाहायला मिळतंय. यासाठी आज अंबादास दानवे यांच्या SAMBHAJINAGAR शहरातील मातृभूमी प्रतिष्ठान कार्यालय येथे महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी खैरे देखील उपस्थित होते. त्यामुळे गुरुला जिंकून आणण्यासाठी शिष्य मैदानात उतरल्याची चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या बैठका घेतल्या जात आहेत. अंबादास दानवे यांच्या क्रांती चौक कार्यालयात होणाऱ्या या बैठकीसाठी शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आघाडीमधील सर्व घटक पक्षांनी घोषित केलेल्या उमेदवारास प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार केला.
महाविकास आघाडीची बैठक आज आम्ही SAMBHAJINAGAR जिल्ह्याची घेतली. आम्ही सरकार तर सोबत चालवलं, पण तो निवडणुका पहिल्यांदा एकत्रित लढतोय. ज्याच्या त्याच्या पक्षाची काम करण्याची, निवडणुकीची यंत्रणा राबवण्याची एक पद्धत असते. त्या हिशोबाने शिवसेनेची एक स्वतंत्र पद्धत आहे. त्या हिशोबाने तिन्ही सगळ्या पक्षांचा एक समन्वय असावा. आणि आता आम्ही जसं जिल्हा स्तरावर, लोकसभा मतदारसंघा स्तरावर एक समन्वय समिती, तशीच विधानसभा स्तरावर अशा पद्धतीनं समन्वय असावा. मग येणार काय दौरे, मेळावे, उमेदवारांचा दौरा, नेत्यांचा दौरा, बूथचं नियोजन, या सगळ्या गोष्टी बारकाईनं मागतो चर्चा करण्यासाठी SAMBHAJINAGAR लोकसभेची महाविकास आघाडीच्या बैठकीचं आयोजन आज केलं होतं. त्याला सगळ्या पक्षाचे प्रमुख लोक हजर होते.
मग चंद्रकांत खैरे आणि आता तुम्ही सुद्धा एका बैठकीत होतात, आता बाकी सगळ्या गोष्टी मागे पडल्या का?
नाही, पण खैरे साहेब आता उमेदवार आहे, ते प्रचाराचं काम करतील, पण त्याचं जे निवडणूक यंत्रणा असेल ते काम मी बघेल ना, माझी ती जबाबदारी आहे. आणि मला वाटतं त्या हेतूनं कामाला सुरुवात आम्ही केलेली आहे. निश्चित चांगली सुरुवात झालेली. शिवसेना यश नक्की मिळवेल. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं तेवढंच सहकार्य आम्हाला राहणार. आणि म्हणून मला असं वाटतं आता हे जुने विषय सगळे संपलेले, त्याला काही आता तो विषय चघळण्यात काही अर्थ नाही.
तर पेढ्याचा गोडवा जास्त काळ टिकेल?
पेढ्याचा गोडवा बिलकुल निवडणूक चार जूनला विजय मिळवूनच आम्ही राहू असा संकल्प आम्ही केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.